तर नमस्कार मित्रांनो, कोण आला?
मी आलो.
कोण आलं रे?
मी आलो.
मी आलो. हे बघा दादू आज सकाळी ए संपलेला आहे बोरकूट. काल खाल्लं ना तू? ह ताई आम्हाला पाणी दे का. आणि दादूने काहीतरी नवीन वस्तू आणलेली आहे,
फिश आणली आहे, फिश.
खाण्यासाठी आणली ना.
हे पागल, त्याला ते टँक मध्ये देते असत का लोक घरामध्ये ठेवायला?
आता जरा जरा मोठी झाली की खाऊन घ्यायची.
अबे हटबे, खायला लागत तिथं.
अबे नाही बे, अबे नाही बे, अबे मी खातो बे.
नाही दाखवत तुला. और छोटी छोटी नाही, एक गोल्डन आहे और एक गोल्डन छोटी आहे और एक कोणती आहे की ती नाही म्हणून.
हा हो,
एक गोल्डन छोटीच आहे नुसतं और बाकीची एक आहे, एक दोनच दिसले और एक गोल्डन आहे और एक कोणती आहे
हो, और एक 3-4 झाल्या, 7-8 आणल्या का?
ये बाबूराव का स्टाईल है.
दोनच आणले ना रे.
हा मग और एक गोल्डन आहे, और एक रेड आहे असं.
और माझ्या हाताला त्याचं पाणी बदलावलं मी. ते येलो कलरचं पाणी असते ना, त्याला बदलायला लागते.
हा हा बदवायला लागते, बदवून टाक, बदवून टाक.
माझ्या पप्पाला वाटला त्याने त्या दुकानदारने सांगितलं,
हा डबल डबल, हा दा दा
दुकानदारने ऐसे तो नहीं होता है.
हा बोल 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 बोल.
ते दुकानदारने आहे ना बोलला, ते सांगितलं नाही पाणी बदलायचं ते वाला, ते कोणतं तरी असते, ते येलो कलरचं पाणी असते ना, ते त्याने बोललंच नाही बदलायचं.
हा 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 हो, त्याच्यात खायला पण टाकायला लागते त्यांना, फिश फूड ते असं.
हो, तर मी पप्पाला मालूम नाही, मी मोबाईल मध्ये पप्पाला दाखवलं, पप्पाने बोलला अरे हो.
हा
मग
अरे भाई दम लागला मला, आराम.
पप्पाने मग बदलावला. मी दोन्हीला एक कचोडी असते ना त्याच्या अंदर टाकून टाकलं कचोळी,
काय काय असते? एक एक काय असते? कचोळी नाही बे, प्लेट असते, वाटी.
प्लेट प्लेट वाटीमध्ये आहे ना, दुकानला काढून ठेवून टाकलं और त्यांचं गोटे गोटे गिटे साफ करले और ते चांगलं ते पाणी सांडलं और त्याच्यावर थोडंसं पाणी टाकलं और असं करून टाकलं और मग पाणी भरलं, मग सगळ्यांना झालं काय.
कचोळी बंजारीत असते ते बा. हा हा भाई लवकर लवकर बोल भाई. हा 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 हा. अरे बाप रे बाप, झालं का? हो झालं का नक्की? नेमकं झालं का?
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
हा पाणी पिऊन घे, पाणी पिऊन घे, दमला असशील तू. बघा भाई आमच्याकडे आज होता भाकर.
चला, अरे काय दाखवायला किचन मधून तर पहिले फिश दाखवून द्या लवकर.
कोणचा ते भाकर बनवता ते दाखवत होतो आई. तर मित्रांनो दादू म्हणतोय की दादूने फिश पॉट आणलेला, तर फिश पॉट दाखवायला नेतोय तो आपल्याला. ए भाई तू इकडेच घेऊन ये ना फिश पॉट.
अरे नाही बा, कसं घेऊन पाणी लय फुल भरलाय त्याच्यात.
ए भाई मी नाही, मी नाही येत, मी नाही, मी नाही येत घरी. अरे मी घरी नाही, इकडे बाहेर आणतो.
अबे नाही, फुटून जाते ते.
हा हे बघा, आज आहे ना हे काम पण केलं.
अबे पाणी लय माझ्या हातात
आज सकाळी सकाळी दोन कामं केलेत ना रे.
हे पप्पानी आज
नाही, हे मी लावायला लावलं दादू. हे बघ, हे पाईप लावलं आपण त्याच्यात. म्हणजे इकडून ते तू जे पाणी काढतो ना, तुझी मला काळजी किती आहे दादूची. हा, तुझी काळजी केली.
पाणी इथून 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 चाल.
हा, इकडून असे येते ना, ते जाण्यासाठीच काढलं. मग म्हटलं पाईप लावून द्या दादूला. आणि तिथे पण एक हे बनवणार आहे ना ओटा, तिथं ओटा कुठे कुठे काय करायला ते तिथे ते तिथे हे विटा ठेवलं.
कुठे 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 बे? तिथं अजून
हा, काय करणार आहे तिथं?
ओटा बनवणार आहे.
हा, नाही नाही, घेऊन येतो इकडं दादू.
चला आता ये ना. अब मी आवला दादू आहे तो कोण राहील?
हा चल, तू आहे का?
अब चल.
पण इथपर्यंत आहे, इथंच आहे. हे बघ फुलपाखरू, फुलपाखरू ते बघ, हे बघ, हे फुलपाखरू गेला इथंच आण.
अब नाही रे.
हे बघा दादू आहे, दादू सायकल दाखवतो तुम्हाला मित्रांनो. दादू सायकल तर दाखवते तुझी मला. हे बघा, हो ना, हो ना, येतो घरामध्ये.
मग घरामध्ये
म्हणजे हे बघा सायकल म्हणजे इतकी सुंदर आहे.
मग घरामध्ये येतं की नाही?
हा,
मग घरामध्ये येतं की नाही?
घरामध्ये तर अलीकडं आहे का इकडं?
नाही, इथेच आहे ना.
इथे हॉलमध्ये आहे ना, हॉलमध्ये. तर हे बघा तुझी सायकल तर दाखव किती स्वच्छ आहे, नीट अँड टायडी, एकदम क्लीन.
पण टायर खराब आहे.
अच्छा, टायर खराब आहे का? हे बघा किती स्वच्छ सायकल आहे बघा. हे बघा, हे एकदम स्वच्छ आहे दादू सारखी.
पण हे वरचं सगळं स्वच्छ आहे, खालचं पूर्ण भरलेलं आहे.
हा, काहून भरलेला आहे मग तुला कळत नाही का कुठून चालवायची सायकल ते?
अरे सगळीकडे चिखलच असते असं नाही ना. मी कसं असं मी आराम आराम नाही का पायाने असं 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 काढून घेऊन
हा, मग ते आमची नगरपालिका कधी कधी रस्ते बनवते काय माहिती.
अरे येणार कधी नरे पालिका.
हे भाई, हे भाई नको थांब ना, काय इथं ताण, इथं ताण.
अरे हॉलमध्ये, अरे हॉलमध्ये, हॉल तुम्ही बोलला ना हॉलमध्ये, हॉलमध्ये येतो आता.
बरं बरं, एक मिनिट आलो, चल. हो हो, चल, हो चल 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 चला भाई, दादूच्या घरचा फिश पॉट बघू आपण कसा आणला ते दादून.
ये, चल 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 या लागते.
चल चल चाल ना, दाखवतो ना, चल ना. कुठं आहे कुठं? अरे बापरे दादू, हवे एकच आहे.
दोन आहे ना,
हे बघा, यांची नावं ठेवू दादू आपण.
छोटे छोटे आपण मोठे नाही.
हो रे. आणि हे बघ, हे खायचं पण असते त्यांना, माहित आहे.
टाकलं मी आता.
टाकलं ना, जास्त नसते टाकायचं बरं, जास्त टाकले तर मरतात.
पप्पाने त्यांनी एवढे टाकले, पप्पानेच टाक.
नको, जास्त जास्त नाही टाकायचं, कमी कमी टाकायची.
त्यांनी बोलले एवढे टाकून द्या, मग कधीच देऊ शकत नाही.
हा हो ना भाई. दादूने आता आता तू त्याच्यासोबतच खेळत राहणार ना.
पण अमित भाऊ असला तर दाखवणार असतो ना. अमित भाऊ कुठं?
अमित भाऊ खेळायला गेला काय माहिती. इकडे इकडे त्याचं नाव सुचवतो तुला मी.
एकचं नाव गोल्डन वाला चल पवन ठेवून टाकू.
हो,
और तू
गोल्डन वाल्याचं पवन ठेवायचं.
गोल्डन वाला
ए, या गाडीचं नाव काय आपल्या? ती त्या त्या गाडीचं नाव काय? त्या गाडीचं नाव,
चेंडू. एकचं नाव एक गोल्डन पीचचं पण भाऊला बी दाखवून.
त्या गाडीचं नाव आहे ना चेंडू आहे, चेंडू. हो, दाखवून देऊ ना, पनू भाऊला दाखवून देऊ, सगळ्यांना दाखव सगळ्यांना.
अमित भाऊ
उद्या पेपरला पण द्यायचं आहे आपल्याला ते. उद्या आम्ही ते आजतक वगैरे, आजतकला द्यायचं की काय? आजतकला न्यूज चॅनलला देऊ ना, पेपरला देऊ ना आपण ते हे आणलं म्हणून फिश पॉट. पेपरला देऊ ना न्यूज की दादूच्या घरी आणला नवीन फिश पॉट.
सगळी जगड लावून टाकू का?
सगळी जागा कुठं कुठं लावायचं? ते पोस्टर लावावं लागतात मग.
मोठं
हा हा, मोठे म्हणजे असे छोटे छोटे बॅनर असे चिपकवायचे स्टिकर की दादूच्या घरी फिश पॉट आणला असं.
हो हो. आता जयकुमार राठोड के घर फिश पॉट आहे.
हा, अद्वैत जयकुमार राठोड हे दादूचं नाव आहे. तर अद्वैत जयकुमार राठोड के घर फिश पॉट लाय असं.
काकू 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 काकू, सगळे शहरामध्ये लावून द्यायचं.
कुठं कुठं लावायचं पण? शहरामध्ये? कोणत्या शहरात राहतो आपण?
जेवढे
काय या शहराचं नाव काय?
बंजारा कॉलनी.
नाही नाही, या शहराचं नाव काय? ही नगर आहे.
अगर दादू असं बोल
पण ते शहराचं, आपल्या सिटीचं नाव काय?
आपला सिटी. काका पल्लू भाऊ आहे.
कुठलंच नाही म्हणते ते.
अरे अमित भाऊ
काय ग? हा, काय झालं? थांब, या हात चल दे, हात दे. शाबाश, व्हेरी गुड. ते ते हात, हां व्हेरी गुड. हे हात, हे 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 राईट राईट राईट, हां लेफ्ट लेफ्ट लेफ्ट
अंग्रेजों के जमाने के जेलर हैं।
लेफ्ट, शाबाश. हे कोणता तिचा लेफ्ट लेफ्ट कोणता आहे? हां राईट लेफ्ट, ठीक आहे. कळते हिला, हुशार आहे.
भेटले तर पत्ता घेऊन ते पत्तर कलर वाले कलर.
कोणते पत्थर? रंगीबेरंगी पत्थर असं.
हा
दादू आहे ना, मला आहे ना फिश पॉट घेऊन देणार आहे आता, हो ना?
तू एवढी मदत करतो, तू माझ्यासाठी करून देणार, मी थोडी एवढी मदत करतो.
तू काय मदत करतो माझी? सायकलनं नाही जायचं आपल्याला, गाडीनं जायचं. जाय तुमची गाडी घेऊन ये, स्कूटीची चाबी आण, बघू आपण.
स्कूटीची नाही
हा तुम्ही फोडून टाका पण आणता आणताच फिश पॉट. चावी आली आमची, आम्ही चाललो आता फिश पॉट घ्यायला. याच्यात काय आणायचं?
पण ते फिशचे पण
फी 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 फी.
ते ऑक्सिजनचं मास्क भेटते ना, ते आणायचं.
हा, ऑक्सिजन मास्क हो रे, अरे तिथं नाही भेटणार, काय माहिती नाही कुठे भेटते ते.
कुठे भेटते? नाही पण आपण नाही भेटलं ते असं झाड घेऊन येऊन नकली ते थोडेसे पत्तर घेऊन घेऊ.
बघू चल, नाहीच भेटणार बहुतेक.
बघू नाही भेटले तर नाही घेऊ, भेटले भेटते रे.
बघू ना आता कसं होतं. चल बस, हे बेस रे
ए काकू, मी फिश आणली. ए काकू, मी फिश आणली. त्या फिश साठी पत्तर घ्यायला चाललो.
हो सगळ्यांना सांग.
अ काकू, मी फिश आणली. हो हा भैया, फिश आणली मी.
ॲम्ब्युलन्स आहे <laughs> सगळ्या शहरात. थांब, हे दाखव, मी पकडतो, तुला नाही जमत.
अरे ते असं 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 बॅनर लावून टाकू सगळीकडे.
हो तू सरक, तू थांब. कुठे बॅनर लावू ना आपण.
बॅनर हे असं चिपकावू ना.
दादू फिश आणली, या गोष्टी याचा बॅनर लावायचा आहे आम्हाला.
हो
तर बॅनर सगळीकडे लावायचे. कुठे कुठे लावायचे? मेन मेन स्पॉट
सगळी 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 कॉलनी मध्ये लावून द्यायची.
सगळ्या कॉलनी.
जेते दादू भाई मग
जलवा है हमारा यहाँ।
आपण दोघं भाऊ आहोत, हो ना?
आपण दोघं भाऊ आहो ना? हो. आता असं काही घ्यायचं वगैरे असलं की भाऊ आहो. कसा भाऊ आहो?
हो, आपण चांगले, तू चांगला भाऊ, मी चांगला भाऊ.
चांगला.
आता तुझ्या असं कधीच सांगत नाही मी.
हा.
हे आधीच्या मागे लागू नका.
अच्छा, हे बघा इकडेच घेतलेलं आहे का फिश पॉट आणले. पिवळं पिवळं पाणी आहे सगळं. उतर तू आता.
काका पत्थर आहे का फिशचे?
नाही आहे पत्थर, नाही, उतर ना तू. तर मित्रांनो 350 रुपयाला आहे हे, आणि ते वाचत नाही म्हणते ना तो पण.
हा?
अरे वा, अबे त्यांचा ऑक्सिजन मास्क पाहिजे.
ऑक्सीजन मास्क पाहिजे उसका. वो ऑक्सीजन मास्क रहता क्या कुछ? ये बिना ऑक्सीजन वाला है
बस खाना खुना खिलाओ, पानी बदलो, सालों साल
का? मी घेऊ का?
अरे तू नंतर घे ना बे.
मग काय घ्यायचं आहे?
आता पत्तर घ्यायचा और ऑक्सिजन.
पत्तर नाही भेटत इथं आता. ऑक्सिजन मास्क पण बिना ऑक्सिजन वाले आहे म्हणते, असंच जिवंत राहतात.
मी इकडून नाही घेतले, तिकडून घेतले होते, त्यांनी बोला ऑक्सिजन.
घेऊ की नाही असं झालेलं आहे आता, कारण ते जास्त दिवस जगत नाही बे. वाचेल का? घेऊ का मी? हा? घेऊन घेऊ का? माझ्या घरी ठेवतो. हा?
घेऊन घे.
तुझ्याकडे दोन, माझ्याकडे दोन, चार होऊन जाते फिश.
तुला जरूरत नाही असलं तर मला देऊन टाकशील.
<laughs> तुला जरूरत नसली तर मला देऊन टाकशील म्हणते. असं नको ना. आपल्या माझ्या घरी पण राहते, तुझ्याकडे पण राहते, दोन्हीकडे खेळता येते.
पण आपण तू नंतर घेशील, पहिले पत्तर घेऊन घेऊ.
पत्तर नाही भेटत आपल्या घरी आहे, कलर देऊ आपण त्या पत्तरला. हा?
कलर
तू बरोबर पकडा बाई. घेतला बाई मित्रांनो आम्ही हे एक. दादू हे माझ्याकडे ठेवतो आहे की नाही? चल मित्रांनो, हे बघा दादू आम्ही आहे ना हे पण घेतलं आता फिश पॉट. दादू आहे नाराज झाला की काय, घेऊ की नको?
घे.
आणि हे आपले सगळे आहे ना सबस्क्रायबर्स आहेत, फॉलोअर्स आहेत, सगळे फुटबॉल प्लेअर आहेत. आता हे भेटले व्हॉलीबॉल प्लेअर आहात तुम्ही. आणि हे बघा हे पण आहे ना सबस्क्रायबर आहे. हिचं नाव काय? स्वानंदी. स्वानंदी. अच्छा, ती स्वानंदी. हे सगळे आपले व्हिडिओज पाहतात. तुम्हाला कसे वाटतात आपले व्हिडिओ? खूप छान वाटतात ना. आणि तुम्ही फुटबॉल प्लेअर वाटत आहे व्हॉलीबॉल पेक्षा कमी. अच्छा, पण व्हॉलीबॉल प्लेअर मी पण आहो, माहिती आहे की नाही तुम्हाला? हा, तेच म्हणत. चला येऊ मग, आम्ही जातो आता. ठीक आहे मित्रांनो, हे बघा रस्ता इतका खराब आहे ना की चिकूला आम्ही तिथे उतरवलं आणि त्याला इकडे बोलवलं पायी पायी, कारण ते फिश पॉट मधून पाणी आहे ना सगळं उडत होतं. हो दादू, गाडी.
मी चालवतो आता इथे
अबे थांब नको.
मरना तेरे को डर नहीं लगता?
दोन सदस्य आलेत आपल्या याच्यात. याचं नाही, याचे नाव ठेवून दे. काय ठेवायचं नाव? ते मेल्या त्या फिश घरातच आहे.
कुठं आहे रे? कुठं आहे मग ते?
काय करणार आहे आता तू? तू काऊन रडत होता ते सांग, मग सांगतो तुला.
खोटं बोलायला.
हो, खोटं बोलत आहो, पण तू काऊन रडत होता? तुला असं वाटलं का की तू फिश आणली मग मी पण आणली, ते पण तुझ्याच आहे ना?
तू खोटं सांग बरं.
हो खोटं सांगितलं मी, पण ते पण तुझ्याच फिश आहे ना रे.
मला नाव नाही, मला नाव नाही.
जाऊ दे, ठीक आहे, लवकरच भेटू नवीन एका व्लॉग मध्ये. दादूला पण दोन, दादूकडे पण दोन फिश आहे.
मला एक पीस देऊन देणार आहे तू?
<laughs> आता नाही, नंतर देतो ना तुला एक फिश.
मला एक पीस देणार नाही, एक देणार, एकच आता दे आता अर्ध.
नाही नाही, आता तसं काढता येत नसते.
हा मग दादूच्या मोठ्या फिश आहेत, ते छोट्या फिशला मारून टाकतात, माहित आहे का?
एक जण एक
नाही, ते मारून टाकतात. ते सध्या त्याच्यात राहू दे, ते जोडी जोडीनं राहतात ना, म्हणजे त्यांना खेळायला होते, सोबती राहते ती. मग तू एक काढून घेतली माझ्या याच्यातली फिश, तर मग त्या एकटीला तिला सोबती राहणार का? हा, मग ती एकटीच राहील, मग तिला काय वाटणार खेळायला कोणी सोबत? तुला कसं खेळायला रुद्र ते सोबती लागतात, आहे की नाही? या कमान, जाऊ दे, ठीक आहे, चला चला बाई, भेटू लवकरच नवीन एका ब्लॉग मध्ये. बाय.